महाराष्ट्रातील महिलांसाठी राज्य सरकारने ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेनुसार महिलांच्या खात्यात सदर महिन्याला ठराविक रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून या योजनेची मोठ्या प्रमाणात जाहिरात केली जाते. त्या भागातील आमदार मतदारसंघातील नागरिकांकडून योजनेचे फॉर्म भरून घेत आहेत. त्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदारसंघात जाहिरातबाजीही सुरू आहे. मात्र या जाहिरातबाजीवरून भाजपचे पुण्यातील आमदार सिद्धार्थ शिरोळे वादात सापडलेत. सिद्धार्थ शिरोळे यांनी आपल्याला न विचारता फ्लेक्सवर फोटो छापल्यामुळे चक्क पोलिसांकडे तक्रार केली आहे. नेमकं काय झालं पाहूयात. सिद्धार्थ शिरोळे भारतीय जनता पक्षाचे शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार. या आमदार महोदयांनी संपूर्ण मतदारसंघात लाडकी बहीण योजनेची जाहिरात केली. त्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वतःचे फोटो झळकावलेत. याशिवाय या फोटोवर दोन महिलांचे देखील फोटो छापण्यात आलेत आणि यावरूनच हा वाद सुरू झालाय. या महिलांनी आमदार महोदयांनी आपल्याला न विचारता आपले फोटो छापलेच कसे असा प्रश्न विचारलाय. या महिला इतक्यावरच थांबल्या नाही तर त्यांनी पुणे पोलिसात आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधात तक्रारही दिली आहे. पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याकडे त्यांनी हा तक्रार अर्ज दिलाय. तक्रार अर्जात काय म्हटलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या लाडकी बहीण या योजनेला धरून आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विनासंमती माझे खाजगी फोटो मोठ्या प्रमाणात शिवाजीनगर पुणे भागात मोठ्या प्रमाणात छापलेत. हे फोटो प्रसिद्ध झाल्याने माझ्या कुटुंबात गैरसमज आणि वादविवाद सुरू झालेत. अयोग्य, चुकीचे, मनमर्जी आणि बोगस काम केलेले शिरोळेबद्दल लेखी तक्रार देत आहे. बरं, राज्य सरकारच्या जाहिरातीत लोकांची परवानगी न घेता फोटो छापण्याचा हा काही पहिला प्रकार नाही. यापूर्वी राज्य सरकारच्या तीर्थक्षेत्र दर्शन योजनेच्या बॅनरवर तीन वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो वापरला होता. त्यावर देखील त्या व्यक्तीच्या नातेवाईकांनी आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर भाजपच्या आमदाराने पुन्हा एकदा फ्लेक्सवर महिलांची परवानगी न घेता फोटो वापरले आणि त्यावरूनच आमदार शिरोळे यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्यात आली आहे. आता पुणे पोलीस यावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.